धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
लाख मराठा, लाख मराठा,
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय श्रीराम,
जय. जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम, हर हर
महादेव,
श्रीराम,
जय श्रीराम.
मराठा,
लाख मराठा,
मराठा.
शिवरायांचा आठवा साक्षेप भूमंडळी बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी गेली, याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा. महाराष्ट्राचा वाघ आला, महाराष्ट्राचा वाघ आला.
दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
दादा तुम आगे बढ़ो, दोन मिनिटं सगळे बाजूला व्हा. एक मिनिट सगळे बाजूला व्हा.